नागरिकांच्या भावनांचा विजय झालेला आहे. कोल्हापूरकरांनी Zee 24 तासकडे या भावना व्यक्त केलेल्या आहेत. महादेवी हत्तीणीचा परत येण्याचा मार्ग मोकळा झाला आणि त्यामुळे कोल्हापूरकर आनंद व्यक्त करताना दिसतात.
We welcome the first understanding her health. She will undergo a thorough medical evaluation.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शासन तुमच्या बाजूने राहील, मठातला सर्वतोपरी मदत करेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आम्ही काही दिवस वाट बघू, परंतु एक सांगतो, आम्ही आता जो काय लढा सुरू केलेला आहे तो अजिबात थांबणार नाही. जोपर्यंत आमचा हत्ती मिळणार नाही तोपर्यंत आम्ही रिलायन्स उद्योग आणि जिओवरचा बहिष्कार आमचा कायम राहणार. की मठ नांदणी मठ जी याचिका दाखल करणार आहे, पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे, त्याच्यामध्ये राज्य सरकार सहभागी घेणार आहे.
आपण बघतोय की नागरिकांच्या भावनांचा विजय झालेला आहे. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आणि भावना कोल्हापूरकरांनी व्यक्त केल्या.
Madhavi to Vantara.
दरम्यान कोल्हापूरकरांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी Pratap Naik यांनी.
The first step is understanding her health.
नांदणी मठातील महादेवी हत्तीन परत येण्याचा मार्ग जवळपास सुकर झाला असं आपल्याला म्हणता येईल, पण अद्याप कोर्टाची मोहर बाकी आहे. पण एकूणच आपण पाहतो की वनताराची टीम दुसऱ्यांदा कोल्हापुरात आली आणि सकारात्मक चर्चा झालेली आहे. या संदर्भात नांदणीमधील ग्रामस्थांना काय वाटतं ते जाणून घेऊयात. मला सांगा की वनताराच्या टीम सोबत चर्चा झाली, प्रदीर्घ अशी चर्चा होती, अनेक ओहापोह झाले, नेमकं काय निघालं त्यातून?
सर्वांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नव्हतं. जिथं आम्ही कायद्यानं अडकलो होतो तिथून पुढची लढाई या सर्वसामान्य जनतेनं हातात घेतल्यामुळं परत एकदा कोल्हापूरकर सिद्ध केले की आपल्या मनात एकदा आलं तर ते आपण करून दाखवतो. त्याच पद्धतीनं ज्या वंतारानं सुद्धा एक पाऊल पुढे येण्याची जी भूमिका घेतली आणि इथल्या जनभावनाचा आदर करून त्यांनी जी सुविधा ज्या ग्राउंडवर पेटानी कोर्टामध्ये सांगितलं होतं की ह्या ह्या सुविधा तिथं नसल्यामुळं हत्तीचं हाल होते, अर्थात ते सगळे खोटे आरोप होते.
यामध्ये थोडं अर्क निघाला असं म्हणता येईल, कारण ज्या दिवशी महाराज आणि हत्तीचे अश्रू आम्ही बघितले त्याचवेळी आम्हाला एवढे इमोशन्स आमचे जागे झाले. त्यानंतर दुसरं कंप्लेंट असं त्यांनी केलं की तुम्ही हत्तीला सांभाळू शकत नाही. त्यामुळं जे काय आम्ही पेटून उठलो आणि हे आंदोलन आम्ही केलं त्याला निश्चित आम्हाला आज थोडं तरी त्याच्यामध्ये विजय झाल्यासारखं आम्हाला थोडं वाटतं.
Kolhapur नं नेहमीच जगाला दिशा दिलेली आहे, त्यामुळं एक सुसंस्कृत राजकारण काय असते ते कोल्हापुरात येऊन प्रत्येकानं शिकणं गरजेचं आहे. एकंदरीत संपूर्ण राजकारणी किंवा जे जे पुढारी नेते किंवा आहेत सगळे एकत्र आले, एकजुटीने लढा उभारला आणि विजय खेचून आणला.
सगळे एकत्र आले.
माजी खासदार, माजी आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, नेते अशा अनेक लोकांचा सहभाग सुद्धा ह्याच्यामधला महत्त्वाचा होता. ते हे सगळे ह्या सांगली, Kolhapur आणि बेळगाव जिल्ह्यातील 3 जिल्ह्यातील नेते मंडळींसुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या भूमिका तिथं योग्य ठिकाणी बजावल्यामुळं त्यांनासुद्धा मी मठाचा विश्वास या नात्यानं मनापासून त्यांनासुद्धा धन्यवाद देतो.
सर्वांचा नाद करा पण कोल्हापूरकरांचा नाद करायचा नाही असं एक वाक्य आहे. खरं तर आपण पाहतो की या निमित्तानं, महादेवी हत्तीच्या निमित्तानं हे वाक्य पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. इतकंच नाही तर जनरट्यामुळं काय काय होऊ शकतं हे आज आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यामुळे मृत्यूंचा प्रताप नाईक, Zee 24 तास, Kolhapur.